महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या या अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं शिवकार्य सदस्य नोंदणी या मोहिमेचा शुभारंभ होत असताना व्यासपीठावर उपस्थित आजच्या या सभेचे अध्यक्ष व माजी खासदार सदाशिव लोखंडे साहेब, जिल्हा प्रमुख कमलाकर कोते साहेब, जिल्हा संघटक विजयराव काळे, महिला जिल्हा संघटक सुनीताताई शेळके, बाजीराव दराडे, युवासेना जिल्हा अध्यक्ष महेश देशमुख, शुभम वाघ, बांधकाम सेना प्रमुख विशाल सिरसाट, तालुका प्रमुख सुभाष गायकर, तालुका महिला संघटक विमलताई वाघचौरे, उपजिल्हा प्रमुख एकनाथजी यादव, शहर प्रमुख गणेश कानाडे आणि समोर बसलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी 23 जानेवारीला शिवसेना सदस्य मोहिमेची सुरुवात केली आणि पाहता पाहता 10 लाखापर्यंत ही सदस्य नोंदणी महाराष्ट्रामध्ये झाली. परंतु ही सदस्य नोंदणी 10 लाखापर्यंत होऊन आपल्याला चालणार नाही, सदस्य नोंदणी ही जास्तीत जास्त झाली पाहिजे म्हणून युवा नेते माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी आपल्या या शिर्डी लोकसभेच्या मतदारसंघातील शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची 10 तारखेला मुंबईमध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांना सूचना केल्या, त्यांना आदेश दिले आणि त्यांना सदस्य नोंदणी शिवसेनेच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये 50,000 सदस्य नोंदणी झाली पाहिजे. सदस्य नोंदणी करण्याचं कारण एकच की आपली जी शिवसेना आहे, आपले जे मुख्यमंत्री होते, आपले जे आत्ताचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी शिवसेना म्हणून बाळासाहेबांचे खरे वारसदार असलेले एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं काम आणि शिवसेना, बाळासाहेबांची खरी शिवसेना, शिवसेना लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि मग लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय केलं पाहिजे, तर पक्षाची सदस्य नोंदणी झाली पाहिजे. आणि त्यावेळेला गाव तिथं शाखा आणि घर तिथं शिवसैनिक असं बीज वाक्य त्यांनी घोषित केलं आणि शिवसेनेच्या वतीनं 50,000 तालुक्यामध्ये सदस्य नोंदणी झाली पाहिजे तशा सूचना दिल्या, तसा आदेश दिला, तसं मार्गदर्शन केलं आणि आपल्या पदाधिकाऱ्यांनी ज्या काही तक्रारी खासदार श्रीकांत शिंदे साहेबांकडे केल्या त्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि त्यांनाही मार्गदर्शन केलं.
तक्रारी ऐकून घेतल्या, तुम्हाला सूचना दिल्या, आदेश दिलं, तरी तुम्ही कामाला लागत नाही म्हणून मला फोन करून सांगितलं की तुम्ही लोकसभेचे निरीक्षक आहात, तुम्ही सदस्य नोंदणीचा आढावा घ्यायला लोकसभेमध्ये जा, 2 दिवस जा, 3 दिवस जा, तालुका वाईज फिरा, पण लोकांचा या सदस्य नोंदणी किती झाली त्याचा आढावा घ्या. लोक आपल्या विभाग त्या तालुक्यामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी नेमलेत, युवा सेनेचे पदाधिकारी नेमलेत, महिला आघाडीच्या पदाधिकारी नेमल्यात की अजून कुठलीही आपली अंगीकृत संघटना असेल त्याचे पदाधिकारी नेमलेत की नाही, याची पाहणी करा, याची माहिती घ्या आणि मला डायरेक्ट रिपोर्ट करा. मला इथं आलेला अनुभव मी डायरेक्ट रिपोर्ट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना करणार आहे, कारण मला दिलेली जबाबदारी ती मी प्रामाणिकपणे पार पाडणार आहे. त्यामध्ये कुठलीही शंका आपल्या मनात असून देऊ नका, कारण मी आदेशाचं पालन करणारा शिवसैनिक आहे. गेल्या 38 वर्षापासून शिवसेनेचं काम करतोय आणि जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आमचे जिल्हा प्रमुख धर्मवीर आनंद दिघे साहेब होते, त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं काम मी सुरू केलेलं आहे. आणि नंतरचे जिल्हा प्रमुख शिंदे साहेब असताना मी शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. आणि म्हणून मी इथले जिल्हा प्रमुखांना सांगतो की जिल्हा प्रमुख या पदाचं वलय किती आहे त्याचा अंदाज तुम्ही घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही काम करा. जिल्हा प्रमुख असतील त्यांच्याबरोबर जिल्हा संपर्क प्रमुख असतील, जिल्हा संघटक असतील, यांनी एकत्र येऊन पक्षाचं काम केलं पाहिजे. आणि जिल्हा प्रमुखाची जबाबदारी, जिल्हा संघटकाची जबाबदारी, जिल्हा संपर्क प्रमुखाची जबाबदारी त्यांनी ओळखली पाहिजे. जिल्हा प्रमुख पद धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी भूषवलेलं आहे. जिल्हा प्रमुख पद आपल्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी भूषवलेलं आहे आणि त्यांनी केलेलं काम, त्यांनी जिल्हा प्रमुखाची पार पाडलेली जबाबदारी आणि जिल्हा प्रमुख पदाला असलेलं महत्व आपण लक्षात घेतलं पाहिजे, हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. पक्षाचं काम करत असताना जे काही पक्षाचे पदाधिकारी असतील त्यांनी आपले हेवे दावे, आपलं जे काही वाद विवाद असतील ते बाजूला ठेवून पक्षाचं काम केलं पाहिजे. आपण वैयक्तिक काम असेल तर ते बाजूला ठेवा, पण जेव्हा पक्षाचं काम येतं तेव्हा सगळ्यांनी एकत्र येऊन पक्षाचं काम केलं पाहिजे, हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आपल्या सर्वांच्या अगोदर इथं येण्या अगोदर मी काही लोकांशी चर्चा केली, त्या लोकांना तशा सूचना दिलेल्या आहेत, ज्या शिवसेनेच्या भाषेत द्यायच्या असतात त्या भाषेत दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या सूचनेचं पालन करावं अशी माझी इच्छा आहे. आणि ह्या ज्या आदेशाचं पालन करत मी इथपर्यंत आलो, तुम्ही त्या आदेश तुम्हाला डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी दिले आहेत त्या आदेशाचं तुम्ही पालन करा. जास्तीत जास्त सदस्य नोंदणी या अकोला तालुक्यामध्ये झाली पाहिजे. अकोला तालुक्यामध्ये 50,000 सदस्य नोंदणी झाली पाहिजे. आम्ही काल आता बाकीच्या 3 तालुक्याचा दौरा केला, खासदार लोखंडे साहेब माझ्याबरोबर होते, आम्ही सगळ्यांना मार्गदर्शन केले, त्या त्या पद्धतीने लोकांना सूचना दिलेल्या आहेत, त्याही सूचना त्याच सूचना तुम्हाला देण्यासाठी इथं आलेलो आहे. तुम्ही त्याच पद्धतीने काम करा. या जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ताकद वाढली पाहिजे. आपण खासदारकीला बघितलं, आपले खासदार होते मागच्या वेळेला, ते खासदार आपले निवडून आले नाही, त्याचं कारण कोणी असू शकतो, पण पुन्हा येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, खासदारकीची निवडणूक झाली, कोणाला आमदार व्हायचं होतं त्यांची निवडणूक झाली, आता तुमची आमची खालच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका येणार आहेत. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, या निवडणुका तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या आहेत. त्या निवडणुका तुम्हाला लढवण्याची संधी येणार आहे आणि ती संधी तुम्हाला पक्ष देणार आहे. त्या संधीचं सोनं तुम्हाला करायचं आहे आणि म्हणून पक्षाचं काम करण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आपण सर्वजण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी दिलेल्या सूचनेचं पालन करून 50,000 सदस्य नोंदणी केली पाहिजे. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख इथं आहेत, त्यांनी जिल्ह्यात फिरलं पाहिजे, त्यांच्याकडे 3 तालुक्याची जबाबदारी आहे, 3 तालुके त्यांनी फिरले पाहिजेत. महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख इथं आहेत, त्यांनी 3 तालुक्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे, त्यांनी 3 तालुक्यामध्ये फिरलं पाहिजे आणि पक्षाचं काम केलं पाहिजे. सदस्य नोंदणी झाली नसेल तर त्यांनी सदस्य नोंदणीची जबाबदारी घेतली पाहिजे, सदस्य नोंदणी केली पाहिजे. पदाधिकारी नेमायचे आहेत, पदाधिकारी नेमलेले आहेत, ते काम करत नाही, त्यांची तक्रार त्यांनी माझ्याकडे करायची आहे. आणि पॅनल बॉडीमधले जिल्हा प्रमुखांनी आपले जे काही जिल्हा लेवलचे पदाधिकारी आहेत त्यांना बरोबर घेऊन काम केलं पाहिजे, तरच पक्षाचं काम बरोबर होईल. वाद विवाद, आपसातले वाद अजिबात पक्षात आले नाही पाहिजेत हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आपण दिलेल्या सूचनेचं पालन करा, शिवसेना पक्षाचं काम करा. येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका यांच्यासारख्या कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी वरच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना मदत करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.